हो, आमच्या खात्यात पैसे जमा झाले. या बाबतीत अ, मुख्यमंत्री साहेबांचा खूप खूप आभार आहे. आम्हाला राखीच्या दोन दिवसाआधीच त्यांची भेट भेटलेली आहे, त्याच्याबद्दल आमचा आमच्यातर्फे त्यांना खूप खूप आभार आहे. आम्ही काय नाही, आम्ही गृहिणी आहोत, पण त्यांच्यातर्फे आमचे जे म्हणजे रोजमर्राचे जे खर्च असतात थोडेफार, त्यांच्यामुळे आम्हाला त्याच्यामुळे त्याचे त्या पैशांनी थोडा बहुत असा हेल्प म्हणून होईल, ते पोरांची फीस वगैरे काही.
आता जे गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी त्यांनी जे पाऊल उचललं, आपले लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आणि जी रक्षाबंधनची त्यांना ओवाळणी दिलेली आहे आणि आता की स्वतः महिला स्वतःच्या पायावर सक्षम झालेल्या आहेत, त्यामुळे त्यांचे आम्ही आभारी आहोत.
मी मुख्यमंत्री साहेबांचे खूप आभारी आहोत. त्यांनी आम ladki bahin yojana राबवली, त्याच्या त्याच्यात आम्ही सहभाग घेतला. आम्हाला ते पैसे आले. रक्षाबंधन अगोदरच त्यांनी ते पैसे दिले आम्हाला. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
खूप आनंद झाला असा आणि मी जुन्यामध्ये दोन तीन कामं करते, जास्त नाही, आता सोडणार पुढच्या महिन्यापासून.
हां. हां.
पण खूप असं खूप आनंद, धन्यवाद. हो.
तुम्हाला विश्वास होता का की पैसे येतील असं, खात्यामध्ये जमा होतील असा विश्वास होता का?
होता.